अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमा निमित्त भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. गुरुपौर्णिमा निमित्त अक्कलकोटमध्ये भाविकांची गर्दी झाली. गुरुपौर्णिमा निमित्त मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली व तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली. यावेळी लाखो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी भाविक भक्तांनी दर्शन घेतले व तसेच गुरूंचा सहदेव आशीर्वाद सोबत राहावा व गुरु कसा असावा याचं प्रतीक म्हणजे स्वामी समर्थ महाराज. एखादा भक्त कुठल्याही संकटात सापडलेला असला तरी धावून जाणं, त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी सदैव तत्पर असतात व कुठलंही संकट समोर येऊन उभं राहिला तरी स्वामी समर्थचं नाव घेतलं तर संकट येऊ शकत नाही व कुठलंही अशक्य काम स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी करतात. म्हणून स्वामी समर्थ महाराजांचं एक वचन आहे, ते म्हणजे अशक्यही शक्य करतील स्वामी. म्हणून गुरुपौर्णिमा निमित्त महान तीर्थक्षेत्र अक्कलकोटमध्ये लाखो भाविकांच्या उपस्थितीत स्वामी समर्थ महाराज की जय अशा नामघोषात अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर दंगून गेलं. Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सिद्धेश्वर कणके. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.